चला अधिकारी घडवूया हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेल्या इचलकरंजीतील आपले ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं पोलीस भरतीसाठी मोफत सराव चाचणी उत्साहात पार पडली. बाल भारत क्रीडा मंडळाच्या मैदानावर झालेल्या या सराव चाचणी परीक्षेत एकशे तीन विद्यार्थी सहभागी झाले होते. इचलकरंजी आणि परिसरातील विद्यार्थी सरकारी अधिकारी बनावेत हे ध्येय घेऊन आपले ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्था कार्यरत आहे. या संस्थेचे पाचशे सदस्य सरकारी प्रशासकीय सेवेत कार्यरत आहेत. पोलीस शिपाई भरतीची जाहिरात आल्यावर उमेदवारांची मोफत सराव चाचणी परीक्षा घेण्याचा उपक्रम संस्थेनं राबवला. त्यानुसार एकशे तीन विद्यार्थ्यांची मोफत सराव चाचणी परीक्षा घेतली. यावेळी उपस्थित सरकारी अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या अंगावर खाकी वर्दी येण्यासाठी संस्थेचा पोलीस भरती सराव परीक्षा हा प्रयत्न उत्कृष्ट असल्याचं सांगत परीक्षार्थींना मार्गदर्शन केलं. चाचणी परीक्षेत उत्तम गुण मिळालेल्या प्रशांत बोंगार्डे, मनोहर जाधव, जुबेर नाईकवाडे आणि ऋतुजा ढोंगे, संध्या शिरगावे यांचं अभिनंदन करण्यात आलं. गर्दीतून खाकी वर्दीत आणण्यासाठी संस्थेनं वारंवार अशा परीक्षा घेण्याची विनंती उपस्थितांनी केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष आनंदा कौदाडे, माजी जिल्हा न्यायाधीश डी एस हातरोटे, विनोद उपाध्ये, प्रदीप पाटील, गणेश कोरे, सज्जाकाली जमादार, सूरज तराळ, उदय नाईक, अभिजित बडवे, संदीप चौगुले, सुनील जाधव, श्रीकांत कदम, संदीप भुसारे, प्राध्यापक हेमंत मदने यांच्यासह संस्थेचे सदस्य, विद्यार्थी उपस्थित होते.